काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता आज रविवारी सायंकाळी शिवाजी पार्कच्या भव्य मैदानावर होत आहे. या सभे या मैदानावर इंडिया आघाडीच्या प्रचाराचा नारळ देखील वाढवला जाणार असून या सभेला राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी वडेरा यांच्यासह उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इंडिया आघाडीचे बडे नेते मार्गदर्शन करणार आहेत. या सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून सभेमध्ये वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, त्याचप्रमाणे घटक पक्षातील इंडिया आघाडीतील सहभागी पक्षांच्या लोकप्रतिनिधींसाठी स्वतंत्र आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजच्या सभेमध्ये कार्यकर्त्यांना कोणती ऊर्जा दिली जाते, आजच्या सभेमध्ये कोण कोण नेते येतात हे लवकरच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप हरमलकरसह सुनील साळवी, Times Digital, मुंबई. मणिपूरपासून सुरू झालेल्या आणि सहा हजार सातशे किलोमीटर अंतराचा टप्पा पार करून मुंबईत दाखल झालेल्या राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा आज रविवारी सायंकाळी दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर एका जनसभेच्या माध्यमातून समारोप होणार आहे. या ठिकाणी इंडिया आघाडीची महत्त्वपूर्ण सभा होत असून या सभेमध्ये प्रचाराचा नारळ देखील फुटला जाणार आहे. या सभेचा आढावा घेण्यासाठी काँग्रेसचे माजी खासदार आणि प्रवक्ते हुसेनभाई दलवाई आपल्या सोबत आहेत. हुसेनभाई, सभेचा काय माहोल आहे?
माहोल अतिशय चांगला आहे, कारण इथे महाराष्ट्रामध्ये पदयात्रा यात्रा आल्यानंतर न्याय यात्रा मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळालेला आहे जिकडे तिकडे. आणि अल्टिमेटली काल ज्या पद्धतीनं मुलुंडपासून इथपर्यंत लोक आले, विशेषतः चैत्यभूमीपर्यंत, ते एक वातावरण संबंध ढवळून निघालेलं आहे. आणि आजची जी सभा होणार आहे ती सभा इंडिया आघाडीची सभा आहे आणि इथे आता खऱ्या अर्थानं प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे, बिगुल वाजणार आहे. आता आम्ही आलोय, तुम्ही बाजूला व्हा, आता लुटालूट बंद करा हे सांगण्यात येणार आहे. त्यांनी रोख्यांच्या अनुषंगानं ज्या पद्धतीने रुका लुटालूट केले, आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. सगळ्या स्तरावर आता त्यांचं सगळं एक्सपोज झालेले आहेत, पूर्णपणे उघडे पडलेले आहेत आणि हे लोकांच्या मनामध्ये गेलेलं आहे. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज महाराष्ट्रातल्या असंख्य सामाजिक संघटनांची सुद्धा एक बैठक झाली राहुलजींच्या प्र याच्यामध्ये उपस्थितीमध्ये, आणि त्यांनी हा पण केला आहे, कोणत्याही कोणत्याही परिस्थितीमध्ये आता मोदीला इथे टिकू द्यायचं नाही, मोदी दोन हजार चोवीसला जाणार याच्याबद्दल काही शंका नाही. मला फक्त एक असं वाटतं की मोदींची सत्ता गेल्यानंतर मोदी कुठे जातील याबद्दलच्या ही शंका लोकांच्या मनामध्ये यायला लागलेल्या आहे.
इंडिया आघाडीच्या आजच्या सभेमध्ये कोण कोण वरिष्ठ नेते उपस्थित राहतील?
नाही नाही, उद्धवजी आहेत, आमचे खरगे साहेब आलेले आहेत, काँग्रेस पार्टीचे असंख्य नेते आहेत, त्याच्याचबरोबर उद्धवजी ठाकरे आहेत, शरद पवार साहेब आहेत, तेजस यादव येणार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचेही लोक येणार आहेत आणि ही सभा फार जंगी सभा होणार आहे. तुम्हाला तुम्ही पाहाल इथे वातावरण कसं काय निर्माण केलं गेलेलं आहे. जंगी सभेच्या दृष्टीनं सगळी तयारी केलेली आहे. एक दोन लाख रुप लोक येतील याबद्दल काही शंका नाही आणि मोठ्या प्रमाणात बसेसने लोक बाहेरून येत आहेत, विशेषतः रायगडमधून, रत्नागिरीतून आणि या बाजूने पालघरमधून, ठाण्यामधून मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत आणि मुंबईच्या वार्डा वार्डातून लोक निघालेलेच आहेत.
निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झालेली आहे, निवडणुकीच्या तारखा देखील जाहीर झालेल्या आहेत, उमेदवार अद्याप ठरलेले नाहीत, याविषयी काय सांगाल?
उमेदवार ठरलेले नाही तसं नाही आहे, उमेदवार आता जाहीर केले जातील. बोलणी चाललेली आहेत आणि त्या त्या बोलणीमध्ये जवळजवळ संपलेलं आहे. अंडरस्टँडिंग सगळ्यांचं चांगलं आहे. ह्या ह्याच्यामध्ये वंचित आघाडीलाही सामावून घेण्याच्या दृष्टीने सर्व प्रयत्न चाललेले आहेत आणि सगळ्यांचं समाधान होईल अशा रीतीने फॉर्म्युला तयार केला जात आहे. आणि यावेळेला असं आहे की आता मी माझी पार्टी किती, मी किती हा मुद्दा नसून आत्ताचा मुद्दा जो आहे तो या देशाची लोकशाही वाचवणं, या देशाची घटना वाचवणं वाचवणं आणि या देशाला ज्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरा एकत्र ठेवणं, समाज एकसंध ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे. आणि ही लढाई खुर्चीची नाही, ही राहुलजी बोलतात ते बरोबर आहे, ही विचाराची लढाई आहे.
भाजपकडून नारा दिला जातोय अबके बार चारशे पार, काय सांगाल?
चारशे पार की चारशे वीस माहिती नाही, त्यांचे नारे असेच असतात, खोटे नारे तयार करणं. एक गोष्ट लक्षात घ्या, ते लोक ज्या पद्धतीने खोटं बोलतात आणि विशेषतः मोदीजी खोटं बोलतात याला पारावार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक गोष्ट ते खोटं बोललेले आहेत. पंधरा लाख देणार, दिले नाही, इतक्या नोकऱ्या देणार, दिल्या नाही, आणि रोज घपले करतायत. फक्त काही लोकांच्या हातामध्ये या देशाची पुंजी त्यांच्या हातामध्ये द्यायची, सार्वजनिक उद्योग संपवायचे, लोकांच्या नोकऱ्या संपवायच्या, हे सगळं चाललेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट लेबरवर लोकांना राबवून घ्यायचं आणि कुणाच्या हा खिशामध्ये त्यांचे घामाचे पैसे टाकायचे, हे सगळं चाललं आहे. हे आता सगळ्या लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, या याच्या खोटं खोटं जे बोलणं जे आहे ना ते शाखेवरच ते शिकलेले आहेत. चार गोष्टी शाखेवर शिकवले जातात. खोटं कसं बोलायचं, हिंसा कशी करायची, द्वेष कसा करायचा आणि हिंदुत्वाच्या नावाने, राष्ट्रवादाच्या नावाने हिंदुत्ववाद कसा पसरवायचा. अशी ती घडी आहे, ती ती तशी ती तशी ते कशीच ठेवायची, सगळ्यांना समानतेचा हे द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. आणि Break the constitution within the constitution ही त्यांची थेरी आहे की घटनेसंबंधात तर काही बोलायचं नाही, पण घटनेचं एक एक कलम तोडायचं, ते काम त्यांनी चालू केलेलं आहे आणि हे आता जनतेला समजलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं का की चारशे पार हा आकडा ह्याच्यासाठी सांगितला जातोय की त्यांना संविधान बदलायचं आहे?
मी तुम्हाला सांगू, त्यांनी दीडशे येऊ दे त्यांच्या जागा, संविधान बदलण्याच्या संबंधामध्ये आहेच त्यांच्या त्यांच्या डोक्यामध्ये ही गोष्ट एकोणीसशे पंचवीसला त्यांनी जे ठरवलेलं आहे आणि विशेषतः घटना समितीने जेव्हा घटना पास केली त्यावेळेला गोळवलकर गुरुजी बोललेले आहेत, ही कसली घटना, ही गोधडी आहे. अनेक देशातून कायदे आणलेले आहेत आणि ती गोधडी बनलेली आहे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा, नेहरूंचा, सगळ्यांचा अपमान केलेला आहे, स संविधान सभेचा अपमान केलेला आहे, पण त्यांच्या डोक्यामध्ये आहे वर्णव्यवस्था आणायची, ते ती त्या पद्धतीने ते प्रयत्न करतात. ते आजचं नाही आहे. घटना घटनेला आव्हान देणे नेण्याचं काम ते सातत्यानं करत आहेत. आता हातात त्यांच्या मोठ्या प्रमाणात सत्ता आली, ते त्यावेळेला बऱ्याच गोष्टी केल्या. आता त्यांच्या डोक्यातच आहे चारशे पार झाल्यावर आम्हाला कोण विचारणार, आमची ही पूर्ण घटना बदलणार, ते त्यांचं ध्येय आहे. त्यांनी लपून काहीच ठेवलेलं नाही, आम्ही ते समजून घेतलं पाहिजे.
लोकशाहीच्या नावाखाली एखादा एकाधिकारशाही राबवण्याचा हा प्रयत्न होतोय असं वाटतंय?
प्रश्नच नाही. लोकशाहीच्या नावाने लोकशाही कुठे आहे? हे या जसं रशियामध्ये चाललेलं आहे किंवा काय पाकिस्तानमध्ये चाललेलं आहे बजबजपुरी, त्या पद्धतीचं राज्य चाललं आहे. जे चाललंय ते काय चाललंय आता मला सांगा. नागरिकत्वाच्या प्रश्नाच्या संबंधात बाहेरून जे येणारे आहेत, विशेषतः आपल्या आजूबाजूच्या देशातून आले, त्यांना नागरिकत्व देऊ नये असं आमचं म्हणणं नाही, दिलं पाहिजे. पण त्याच्यामध्ये मग मुसलमानांना कशाला वगळता? रोहिंग्याचं काय करायचं? म्यानमारमधून आलेले लोक आहेत, त्यांना जास्त त्रास दिला गेलेला आहे, मग त्यांचं काय करायचं? पाकिस्तानमध्ये सुद्धा धर्माच्या नावाने बऱ्याच लोकांना त्रास होतो, ते आलेले आहेत, त्यांना काय करायचं?
या कायद्याला
बांगलादेशच्या संबंध याच्या वेळेला, युद्धाच्या वेळेला बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणात लोक आलेले होते. आज ते वेगवेगळ्या ठिकाणी कामं करतायत, राबतायत, त्यांना का हकलता? हे जे सगळं चाललेलं आहे ते कुणाला काही मदत करण्यासाठी नाही, तर लोकांना त्रास देण्यासाठी आणि एक असं मुसलमानांच्या विरोधी वातावरण असं करायचं आणि ज्याच्या अनुषंगानं मतं घ्यायची, हे चाललेलं आहे. पण ते आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे.
भाजप स मतदारांना सामोरं जाताना विकासाचा मुद्दा मांडतायत, तसे आपल्याकडे कोणते मुद्दे आहेत?
आमच्याकडे बरेच मुद्दे आहेत. या देशाचं स्ट्रक्चर, या देशाची घटना हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. या देशाची घटना, या देशातल्या तरुणांच्या नोकऱ्या, या देशातलं शिक्षण, या देशातलं हे विकास, शेतकऱ्यांचा प्रश्न, कामगारांचा प्रश्न, सगळे प्रश्न राहुलजींनी मांडलेले आहेत. तेच आमचे मुद्दे आहेत.
आजच्या सभेचं फलित काय असेल?
अतिशय चांगलं वातावरण झालेलं आहे आणि हे तीन पक्ष एकत्र येतील, तीन पक्ष चार पक्ष एकत्र येतील. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, C P I, C P M, Shekap, Samajwadi हे सगळे पक्ष एकत्र आहेत. ही सगळ्यांची ताकद आहे आणि हे कुणाचं एकाचं येणारं सरकार एकाचं नसणार, हे जनतेचं सरकार असणार आहे.
धन्यवाद हुसेनभाई. हुसेनभाईंनी आजच्या सभेचं वैशिष्ट्य सांगताना ही सभा जनतेची असणार आहे आणि या सभेतनं प्रचंड ऊर्जा कार्यकर्त्यांना मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप हरमलकरसह Sunil Salvi, Times Digital, Mumbai.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.